मोदी सरकारचा कार्यकाळ हा देशाच्या इतिहासात सुवर्णाक्षरांनी लिहिला जाईल. विकसित भारत, स्वावलंबी भारत आणि दृढ निश्चयाच्या यशाचे हे दशक ठरले आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एकशे चाळीस कोटी भारतीयांसोबत अकरा वर्षांचा यशस्वी प्रवास पूर्ण केलाय. या काळात भारताच्या उज्ज्वल भविष्याचा भक्कम पाया रचण्यात आलाय. या अकरा वर्षांमध्ये झालेली कामगिरी सांगणे हे एका भाषणात किंवा चर्चेत मावणारे नाही. मोदी सरकारचा कार्यकाळ म्हणजेच विकसित भारताचे अमृत युग आहे, असे आमदार डॉक्टर परिणय फुके यांनी पत्रकार परिषदेत सांगितलंय. आमदार डॉक्टर फुके म्हणाले की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तंत्रज्ञानाचा प्रभावी वापर करून विकासाला नवे गतिमान दिले. जिथे भाजपाची सत्ता आहे तिथे गरिबांचा खऱ्या अर्थाने विकास झालाय. सरकार म्हणजे सेवा व सुशासन ही संकल्पना मोदी सरकारने देशाच्या संस्कृतीचा भाग बनवली आहे. दोन हजार चौदा पूर्वी देश भ्रष्टाचाराच्या गर्तेत होता, मात्र मोदी सरकारने पारदर्शकता आणि सुधारणा यांचा अवलंब करून देशात विकासाचे नवे युग सुरू केले. योजनेचे फायदे थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यात पोहोचवणारी डीबीटी प्रणाली हे याचे स्पष्ट उदाहरण आहे. यावेळी भाजप जिल्हाध्यक्ष आशिष गोंडाने, लोकसभा संपर्क प्रमुख बाळाभाऊ अंजनकर, प्रदेश कार्यकारिणी सदस्य रेखाताई भाजीपाले, जिल्हा महामंत्री मयूर बिसेन, कुंदाताई वैद्य, विनोद बंते, कल्याणी भुरे, विजय लिचडे, संदीप मेश्राम आदी मान्यवर उपस्थित होते.
दोन हजार चौदा पासनं या देशामध्ये भारतीय जनता पार्टी एन डी एची सरकार आहे. माननीय आपल्या देशाचे लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वात ही सरकार या देशामध्ये काम करत आहे आणि मागील अकरा वर्षात जे जे विकास कामं झाले त्या संदर्भात आपल्या सर्वांना मागील अकरा वर्षाच्या विकास कामासंदर्भातली माहिती या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. अनेक जे प्रकल्प असतील, अनेक विकास कामं असतील, गरीब कल्याणाचे कामं असतील, सुशासन असतील, या सगळ्या माहिती देण्यासंदर्भात ही आज प्रेस कॉन्फरन्स घेण्यात आली होती.